नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, बातम्या बघितल्या की कधी कधी गंमत वाटते. याचं कारण बातम्या देणारे जे आहेत आणि बातम्यांचं विश्लेषण करणारे सुद्धा आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा राजकारणाचा प्रभाव किती पडायला लागतो याचा आनंद मी ह्या यूट्यूब माध्यमातून घेत असतो. म्हणजे यूट्यूबवर जसा माझा व्हिडिओ जातो तसंच हिंदी, इंग्रजी वेगवेगळ्या देशभरच्या पत्रकारांचं काही ना काही येत असतं आणि ते मी चाळत असतो. काल मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात मला गंमत अशी वाटली की जे स्वतःला तटस्थ परखड पत्रकार म्हणवतात आणि बाकीच्या मेनस्ट्रीम मीडियावर गोदी मीडिया गोदी मीडिया असा आरोप करतात, तेच आता एकमेकावर गोदी मीडिया असा आरोप करायला लागलेले आहेत. कारण त्यांच्यात सुद्धा आता मोदी विरोधातला गट असलेला पत्रकार, म्हणजे स्वतःला तटस्थ म्हणजे काय, तटस्थ असण्याची व्याख्या काय असते, तर मोदींना भा शिव्या घालायच्या, भाजपच्या विरुद्ध बोललं की आपण तटस्थ आणि फार स्वयंभू पत्रकार, प्रामाणिक पत्रकार, हे गेले दोन वर्ष आपण ऐकतोय. बाकीचे पत्रकार असतील जे मोदींना शिव्या घालत नाही किंवा भाजपच्या विरोधात बोलत नाहीत म्हणून ते गोदी मीडिया असतात. म्हणजे तटस्थतेची व्याख्या आता सोपी झालेली आहे की तुम्ही भाजपच्या विरुद्ध असलात की तुम्ही तटस्थ पत्रकार असता आणि भाजपच्या बाजूने बोलला नाहीत तरीही तुम्ही भाजपवाले असता, कारण तुम्ही भाजप आणि मोदींच्या विरुद्ध बोलत नाही. तटस्थ असणं म्हणजे भाजपच्या विरुद्ध असणं असो. तर असा जो वर्ग स्वतःला तटस्थ म्हणत होता त्यांच्यामध्ये सुद्धा आता लठ्ठालठ्ठी सुरू झालेली आहे. कारण सगळे मोदी विरोधी असलेले जे तटस्थ पत्रकार आहेत, स्वयंभू पत्रकार आहेत, त्यांच्यामध्ये आता इंडी अलायन्स म्हणजे जी मोदी विरोधात, भाजप विरोधात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय एक आघाडी बनवली गेलेली आहे, गठबंधन म्हणतात ते बनवलं गेलेलं आहे, त्याच्यात काँग्रेसची बाजू घेणारे आणि काँग्रेसच्या चुकांबद्दल बोलणारे असे दोन तट पडलेले आहेत. आणि जे स्वतःला कडवे काँग्रेसनिष्ठ समजतात, बोलत नाहीत, समजतात, ते मग ममताच्या विरोधात बोलतात, नितीशच्या विरोधात बोलतात, अखिलेशच्या विरोधात बोलतात. का? तर काँग्रेससाठी हे प्रादेशिक पक्ष हे बळी जायला तयार नाहीत. कसं विचित्र राजकारण मांडलं जातं बघा मित्रांनो. म्हणजे भाजपला हरवायचं हा सगळ्यांचा हेतू आहे. ममता असो, नितीश असो, काँग्रेस असो, केजरीवाल असो, उद्धव ठाकरे असो, सगळे, शरद पवार.
पण त्यांचं समर्थन करणारा जो एक पत्रकारांचा गट तयार झालेला आहे, जो स्वतःला स्वतंत्र पत्रकार, तटस्थ पत्रकार, प्रामाणिक पत्रकार म्हणवतो, पण सतत भाजपच्या विरुद्ध बोलत असतो, मोदींना शिवीगाळ करत असतो, असा जो तटस्थ पत्रकार आहे त्यांच्यामध्ये आता इंडी अलायन्ससारखी दुफळी माजायला सुरुवात झालेली आहे. आपण बातम्या बघतो ना की इंडी अलायन्समध्ये तिकीट वाटपावरून, जागा वाटपावरून धुसफूस. बंगालमध्ये ममता काँग्रेसला जागा द्यायला तयार नाही, उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश काँग्रेसला दोन किंवा तीनपेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही, मायावती इंडी अलायन्समध्ये यायला तयार नाही आणि म्हणूनच ती भाजपची बी टीम आहे. अरे एक स्वतंत्र पक्ष असेल, तो स्वतंत्र पक्ष आपण निवडणुका लढवून आपला एक वोटर बेस तयार करतो, आपल्या जागा निवडून आणतो. ते ह्या पत्रकारांच्या आग्रहाखातर त्यांनी भाजप किंवा काँग्रेसच्या गोटात गेलं पाहिजे, ही कुठली लोकशाही आहे? ही कुठली लोकशाही आहे? म्हणजे त्यांनी आपला वोटर बेस तयार करायचा आणि पुरोगामी पत्रकारांच्या आग्रहासाठी त्यांनी काँग्रेसबरोबर गेलं पाहिजे. आणि तुम्ही काँग्रेसबरोबर जात नसाल मग तुम्ही भाजपसाठी मतविभागणी करताय. ही अक्कल येते कुठून मला कळत नाही. आणि आता नेमकं तेच झालेलं आहे. जे आजपर्यंत निवडणुका डोळ्यासमोर नव्हत्या तोपर्यंत दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत भाजपच्या विरुद्ध अखंड बोलत होते आणि आपण कसे सगळे खरे पत्रकार आणि मोदी विरोधात किंवा भाजप विरोधात बोलत नाही ते सगळे गोदी पत्रकार असं म्हणणारे होते. त्यांच्या दडपणामुळे, आग्रहामुळे, सातत्याच्या प्रचारामुळे हे सगळे बिगर भाजप पक्ष एकत्र आले. ज्यांनी इंडी अलायन्स काय ते केलं, नितीश कुमारने त्याच्यात पुढाकार घेतला होता. पटना, मुंबई, काय ते बंगलोर, दिल्ली अशा बैठका झाल्या. पण आता त्यांच्यामध्ये जे काय अठ्ठावीस पक्ष एकत्र आले त्यांच्यामध्ये जागा वाटप धड होत नाहीये आणि हे सगळे पक्ष एकमेकावर कुरघोडी करायला लागले. तेव्हा या सगळ्या तथाकथित स्वतंत्र प्रामाणिक पत्रकारांमध्ये पक्षाच्या निष्ठेनुसार दुफळी दिसायला लागली. ममता बॅनर्जी इंडिया अलायन्स बुडवणार, नितीश कुमार इंडिया अलायन्ससाठी अडथळा झालेला आहे, मायावती भाजपची बी टीम बनून इंडिया अलायन्सला बुडवणार आहे. अरे तुम्हाला पाहिजे होतं, पण ममता मायावतींनी कधीही इंडिया अलायन्समध्ये येण्याचं मान्यसुद्धा केलं नव्हतं. एकाही बैठकीला मायावती गेल्या नाहीत किंवा मायावतीला इंडिया अलायन्समध्ये बोलवलेलं सुद्धा नव्हतं. मग इंडिया अलायन्ससाठी मायावतींनी दगाबाजी केली हा विषय आला कुठून? आणि सवाल असा असतो की काँग्रेसच्या तालावर तुम्ही बाकीच्या पक्षांनी नाचलं तरच ते प्रामाणिक आहेत, नाही तर कॉ बी जे पीची बी टीम आहे. हे कुठून आलं? त्या पक्षांनी काँग्रेसला संपवून अखिलेश असो किंवा मायावती असो, हे दोन पक्ष उत्तर प्रदेशात स्वतःचं बळ निर्माण करू शकले. तेव्हा भाजपसुद्धा दुबळा होता, काँग्रेससुद्धा दुबळा होता, पण काँग्रेसचा सगळा वोटर बेस, काँग्रेसची सगळी व्होट बँक पळवूनच समाजवादी पक्ष आणि बसपा, बहुजन समाज पक्ष हे वाढलेले आहेत. त्यांनी काँग्रेसला खाऊन टाकलं. पण ज्या वेळेला ते काँग्रेसला खात होते तरीही ते भाजपच्या विरुद्ध होते, तेव्हा ह्या सगळ्या पत्रकारांची तक्रार नव्हती. आज गंमत अशी आहे की भाजप उत्तर प्रदेशात इतका तगडा पक्ष झालेला आहे की त्याच्यापुढे सगळे बारगळलेले आहेत. अशा वेळेला त्या सगळ्यांनी एकत्र येऊन भाजपला हरवलं पाहिजे असं ह्या सोकॉल्ड प्रामाणिक पत्रकारांचं मत आहे. आणि त्यावरून मग भाजपच्या विरोधात असलेले आणि इंडिया अलायन्समध्ये सहभागी झालेले जे पक्ष आहेत त्यांच्यावर सुद्धा ही टीका करायला लागलेत. आणि ती टीका त्या पक्षांपुरती मर्यादित न राहता, त्या सत्य हिंदीवर मी बघत होतो, कोणतरी एक असे प दोन तीन पत्रकार होते जे एक ममताची बाजू घेत होता, दुसरा अखिलेशची बाजू घेत होता आणि तिसरा त्या दोघांनाही भाजपचे काय ते बगलबच्चे दलाल ठरवून त्यांच्यावर अटॅक करत होता. का तर ह्या बाकीच्या पक्षांनी काँग्रेसची मांडलिक होऊन, काँग्रेसला शरण जाऊन, काँग्रेसचे दलाल बनून भाजपला हरवायला काँग्रेसला मदत केली पाहिजे. मुद्दा असा आहे की काँग्रेसकडे जर उत्तर प्रदेशमध्ये दोन अडीच टक्के मतं आहेत तर त्यांना अखिलेशनी आपल्या जागा का सोडाव्यात? उत्तर प्रदेशच्या ऐंशीपैकी जर सहा जागीसुद्धा काँग्रेस दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झालेली नसेल तर मग काँग्रेसला सहा जागा का द्यायच्या? बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी काय त्या बावीस जागा जिंकल्या, भाजपने अठरा जागा जिंकल्या, काँग्रेसने दोन जागा जिंकल्या. तर त्या बेचाळीस बंगालच्या जागांमध्ये सहा जागी आठ जागीसुद्धा काँग्रेसचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झालेला नाही, तर ममता दिदीने काँग्रेसला जागा का सोडायच्या? उलट भाजपला हरवायचं ना, मग काँग्रेसने आपली मतं ममताच्या झोळीत टाकावी. तुम्हाला भाजपला हरवायचंय की काँग्रेसला जिंकवायचंय हे स्वतःला तटस्थ आणि काय ते प्रामाणिक पत्रकार म्हणवतात, त्यांनी या गोष्टीचा आधी खुलासा करावा की ते भाजप विरुद्ध आहेत की काँग्रेसचे आहेत.
जर तुम्ही भाजप विरुद्ध असाल बिघडत नाही, मग तुम्ही भाजप पराभूत कसा होईल या दृष्टीने भूमिका मांडली पाहिजे आणि त्या भूमिकेत आडवा येणारा कुठलाही पक्ष असो, मग ममताचा असो, नितीशचा असो, अखिलेश असो किंवा काँग्रेस असो, त्याला ठोकलं पाहिजे. आपली ताकद नसताना उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसने सहा जागा मागायच्या, तुम्हाला एक जागा जिंकता येते कशी बशी, तीसुद्धा वडिलार्जित म्हणून रायबरेलीची, आणि तुम्ही सहा जागा मागता, त्यावेळेला काँग्रेस आड मोठेपणा करत असतो. बंगालमध्ये तुम्ही दोन जागा जिंकल्यात, पण आणखी दोन जागी तुम्ही दुसऱ्या क्रमांकाची टक्करसुद्धा देऊ शकत नसाल तर काँग्रेसने चार जागा मागणं हा आडमुठेपणा असतो. आणि त्यामुळे भाजप विरोधातले जे पत्रकार आहेत त्यांनीसुद्धा तिथे ममताचं समर्थन केलं पाहिजे की काँग्रेसने जागा दिली म्हणजे ती भाजपला गेल्यासारखी आहे, असा त्याचा अर्थ लागतो. तेव्हा टार्गेट पक्क करा. हे पत्रकार जे आहेत त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही भाजप विरोधात असलात हरकत नाही, अजिबात भाजप विरोधात असायला हरकत नाही तुमची भूमिका, पण ती एकदा ठरवा की तुम्ही भाजपच्या विरोधात आहात की काँग्रेसचे समर्थक आहात. ह्यांचा प्रॉब्लेम असा आहे की जिथे काँग्रेस नाही तिथे शिवसेनेचे पण समर्थक होतात आणि तो प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे आता जसं इंडिया अलायन्समध्ये जागा वाटपावरून वेगवेगळ्या प्रादेशिक आणि काँग्रेस पक्ष यांच्यात खडाजंगी उडालेली आहे, तशीच ती या वेगवेगळ्या पक्ष प पत्रकारांमध्ये सुद्धा, भाजप विरोधी पत्रकारांमध्ये ती खडाजंगी सुरू झालेली. मी ज्या चर्चा हिंदी किंवा इंग्लिशमध्ये यूट्यूब चॅनेल चालवणारे जुन्या काळातले बाद झालेले पुरोगामी पत्रकार आहेत, कालपर्यंत हे सुद्धा आपल्या आयुष्यातली तीस तीस चाळीस वर्ष ज्या माध्यमामध्ये काम करत होते, आज ते त्यांनाच गोदी मीडिया म्हणतात. का का गोदी मीडिया? म्हणजे कालपर्यंत तुम्ही काँग्रेसची चाटुगिरी केलीत तेव्हाही तुम्ही तटस्थ पत्रकार होतात. तुम्ही मेनस्ट्रीम मीडियामध्ये, ज्याला आज तुम्ही गोदी मीडिया म्हणता, तिथे तुम्ही कालपर्यंत काम करत असताना तुम्ही काँग्रेसची पक्षपाती बाजू घेत होता, तरी तुम्ही तेव्हा तटस्थ होता. आणि आजचा जो काही मेनस्ट्रीम मीडिया आहे तो जर भाजपच्या बाबतीत उगाच खोटं नाटं बोलत नसेल तर तो गोदी मीडिया होतो. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की हे काँग्रेसचे चाटुकार झालेले आहेत आणि त्यामुळे भाजप विरोधातले पत्रकार पण काँग्रेसचे चमचे नसलेले पत्रकार आणि काँग्रेसचे चमचे पत्रकार आणि भाजप विरोधातले पत्रकार यांच्यामध्ये आता खडाजंगी सुरू झालेली आहे, खडाजंगी सुरू झाली. आणि म्हणून मी ज्या दोन तीन चर्चा ऐकल्या त्याच्यात प्रश्न असा आला की ते ममतावर टीका करत होता एक जण आणि एक जण ममताचं समर्थन करत होता, आणि मला तो ममताचा समर्थक हा भाजप विरोधात बोलत असला तरी त्याची भूमिका पटते. याचं कारण त्याचं म्हणणं असं की जर ममतानी स्वबळावर एक वोट बँक मतदारांचा एक गट तयार केलेला असेल तर तो काँग्रेसला फुकट का द्यायचा? आणि काँग्रेस आणि ममता यांचं भाजपला हरवणं हे किमान समान उद्दिष्ट असेल तर मग त्यामध्ये जो दुबळा पक्ष असेल त्याने सबळ पक्षाला भाजप विरोधात समर्थन दिलं पाहिजे. ममतानी जागा सोडण्यापेक्षा बंगालमध्ये काँग्रेसने ममतासाठी त्याग केला पाहिजे. जसं मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे किंवा छत्तीसगड आहे, गुजरात आहे, इकडे काँग्रेस हा प्रबळ पक्ष आहे, तिसरा कुठला पक्ष नाही. त्यामुळे तिथे उरलेल्या सगळ्या पक्षांनी जे छोटे असतील त्यांनी काँग्रेसचं समर्थन केलं पाहिजे. मध्य प्रदेशात सहा जागा विधानसभेला अखिलेशने समाजवादी पक्षासाठी मागितल्या होत्या, पण दोनशे तीस मधल्या सहा जागा सुद्धा कमलनाथ हे समाजवादी पक्षाला द्यायला तयार नव्हते, मायावतीला द्यायला तयार नव्हते. मग जिथे तुम्ही लंगडे आहात तिथे सपा बसपा यांनी त्याग का करायचा? सांगायचा मुद्दा असा की आता हे छोटे पक्ष जे कालपर्यंत पाटणा, बंगलोर, मुंबई पुख्खा झाडायला मेजवानीसाठी येत होते, ते आता आपले चावायचे दात काँग्रेसला दाखवायला लागलेले आहेत की आम्ही तुमच्यासाठी जागा सोडणार नाही आणि सोडायच्या असतील तर तुम्ही आमच्यासाठी जागा सोडा. तेव्हा ती दुफळी ही इंडी अलायन्सपुरती मर्यादित न राहता ती तथाकथित बोगस सेक्युलर पत्रकारांमध्ये पण आलेली आहे. त्यातले काही ममतावाले, काही अखिलेशवाले झालेत आणि काही काँग्रेसशी अजूनही एकनिष्ठ आहेत. बंगालची गंमत आहे. बंगाल, उद्धव ठाकरे महाराष्ट्रातले, बंगालचे ममता बॅनर्जी किंवा तुमचा केजरीवाल का आणखीन कोण अखिलेश यादव, हे काँग्रेसने बोलवलेल्या जागा वाटपाच्या व्हर्च्युअल ऑनलाईन बैठकीला सुद्धा गैरहजर राहिले. ऑनलाईन बैठकीला काय अडचण आहे? तुम्ही असाल तिथे इंटरनेटवर एकमेकाला जोडून घ्या आणि चर्चा करा. पण ममता बॅनर्जींनी त्या बैठकीला जाण्यासाठी साफ नकार दिला, अखिलेशनेही नकार दिला. याचं कारण काँग्रेस त्यांच्याकडे ज्या जागा मागते त्या त्यांना न्याय्य वाटत नाही. आणि बरोबर आहे, गेल्या विधानसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात जर अखिलेशने जवळपास तीस बत्तीस टक्के मतं मतं मिळवलेत आणि काँग्रेसला दोन टक्के मतं असतील तर काँग्रेसच्या सोळा पटीने अखिलेशकडे मतं आहेत.
तर मग अखिलेशने तुमच्या दोन टक्क्याला किती भाव द्यायचा? पण मुद्दा असा आहे मित्रांनो, ती सगळीच्या सगळी, आणि मग आता उलटं कसं सुरू झालंय बघा. ममता बॅनर्जी बंगालच्या बेचाळीसपैकी दोन जागा ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसमध्ये जिंकलेल्या आहेत तेवढ्याच सोडायला ममता तयार आहे. उरलेल्या चाळीस जागांमध्ये काँग्रेसने काहीही मागू नये आणि तिथे काँग्रेसने उमेदवार करू नये, केलात तर उरलेल्या तुमच्या विरोधातल्या दोन जागासुद्धा तृणमूल काँग्रेस लढवेल अशी धमकी दिलेली आहे. आणि जर काँग्रेसला बंगालमध्ये तीन किंवा चार जागा हव्या असतील तर तृणमूल काँग्रेसला आसाममध्ये काँग्रेसने चार जागा किंवा सहा जागा दिल्या पाहिजेत अशी मागणी टी एम सीने काँग्रेसकडे केलेली आहे. आणि नेमकी तीच गोष्ट आहे, अखिलेश यादवचं म्हणणंसुद्धा तेच असणार आहे की आम्ही ऐंशीमधल्या चार किंवा सहा जागा काँग्रेसला सोडायच्या असेल तर मध्य प्रदेशात आमच्यासाठी दोन जागा सोडा, राजस्थानमध्ये एक जागा सोडा, त्यांचा पक्ष तिथे आहे. मी सुरुवातीपासून सांगितलं, गठबंधन किंवा आघाडीचं राजकारण असतं, त्या आघाडीच्या राजकारणामध्ये मागणार काय यापेक्षा देणार काय ही मनस्थिती असली पाहिजे. तर आघाडी बनवता येते, आघाडी टिकवता येते, आघाडी चालवता येते आणि आघाडी म्हणून लढता येतं. पण तुम्ही दुसऱ्याच्या बळावर आपले फायदे उकळायला जाणार असाल, तुझं मुद्दल ठेव आणि व्याज मी घेणार या भूमिकेत तुम्ही जाणार असाल तर आघाडी यशस्वी होत नाही. आणि ज्या इंडिया अलायन्सचं कौतुक या सगळ्या पुरोगामी पत्रकारांना आहे, तेच आता जागा वाटपावरून फक्त पक्ष नाही त्यांची चमचेगिरी करणारे पण एकमेकाची कॉलर पकडायला लागलेले. आणि त्यांचं म्हणणं असं, त्यातले जे काँग्रेसनिष्ठ आहेत ते राहुल गांधी किंवा काँग्रेसप्रमाणेच म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी त्याग करा, आम्ही तुमच्यासाठी काय त्याग करणार नाही. काँग्रेस पक्ष मोठा असेल तर त्यांनी सर्वात जास्त जागा तीनशे जागा लढवल्या पाहिजेत, तर प्रादेशिक पक्षांनी आपल्यातला थोडा थोडा हिस्सा काँग्रेसला दिला पाहिजे. पण जिथे काँग्रेस पक्ष बलवान असेल तिथे काँग्रेस तुम्हाला काही देणार नाही. थोडक्यात काँग्रेसची भूमिका अशी आहे, माझं ते माझं आणि तुझं ते पण माझं. आणि त्यामुळे जिथे काँग्रेस दुबळी आहे तिथे ममता, अखिलेश वगैरे लोक त्यांना डोळे वटारून दाखवायला लागलेले. आणि गेली चार वर्ष मी महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलत होतो, तेच इंडिया अलायन्सच्या बाबतीत खरं आहे की आघाड्या, संमेलनं, अधिवेशनं, कॉन्क्लेव्ह भरवणं सोपं आहे, पण ही सगळी आघाडीची गठबंधनाची नौका असते, ती जागा वाटप नावाच्या खडकाऱ्याहून आदळते आणि फुटते.
एक सप्टेंबरला त्या महिन्याच्या अखेरीस सगळ्या राज्यातलं जागा वाटप संपवायचं असं ठरलेलं होतं. त्याला आता साडेचार महिने उलटून गेलेत, पण कुठल्याही राज्यामध्ये इंडी अलायन्समधलं जागा वाटप होऊ शकलेलं नाही. आणि पक्षातले कार्यकर्ते, नेते, इच्छुक यांच्यातली भांडणं चालूच आहेत, पण आता त्यांचं समर्थन तावातावाने करणारे जे पत्रकार आहेत त्यांच्यात पण सुंदोपसुंदी सुरू झालेली आहे. त्यांच्या समर्थकांमध्ये सुद्धा भाजप बाजूला पडलाय आणि इंडी अलायन्समधल्याच पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात त्यांचेच समर्थक पत्रकार एकमेकांची कॉलर पकडायला लागले. अरे तुम्हालाही भाजपला हरवायचे ना, मग निदान तुमची एकजूट पत्रकारांमध्ये दाखवा, राजकीय नेत्यांमध्ये दाखवा, पक्षांमध्ये दाखवा. पण ती लोकसभेची निवडणूक दूर आहे आणि हेच एकमेकावर कुरघोडी करायला लागलेत. त्यामुळे जागा वाटप कसं होणार हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वीच वादळासारखा घोंगावत समोर आलाय. बघू मित्रांनो काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.